आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली.
नमस्कार, Krushi Pradhan TV मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी नेहा पटेल घेऊन येत आहे आपल्या सर्वांसाठी एक खास शो, गौराई आल्या माहेरी. अडीच दिवसांचे गौराईचे महत्व काय हे आपण जाणून घेऊया काही भावी भक्तांकडून.
3 दिवसीय गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि आज त्या गौरींचं विसर्जन होणार आहे, एक वर्षासाठी जाणार आहे. आज आपण अमरावतीमधील थोरात कुटुंबियामध्ये आलेलो आहेत. आपण बघू शकतोय की आज गौरीचं जे आहे ते विसर्जन होणार आहे. अडीच दिवसाच्या इथल्या महालक्ष्म्या राहतात, गौरी राहतात. वर्षापासूनची परंपरा ती बाप्पांची परंपरा आहे. आज जर आपण पाहिलं तर ज्या गौरी आहे आज त्यांचं नक्कीच विसर्जन होणार आहे. मात्र त्यांच्या चेहऱ्यावरले जर हावभाव पाहिले, अतिशय नाराजीचं वातावरण आहे घरामध्ये. आपल्यासोबत या घरातील महिला आहे. मला सांगा, गणपती बाप्पांचं 10 दिवसाचं आगमन राहते, 10 दिवस गणपती बाप्पा बसतो. मात्र तुमच्याकडे मुंबईतल्या प्रमाणे मुंबईत एक दिवस, दीड दिवसाचा बाप्पा राहतो, अडीच दिवसांचा बाप्पा राहतो. 10 दिवसांच्या बाप्पांना फाटा देऊन तुम्ही अडीच दिवसाचा बाप्पा बसवता, काय सांगाल?
पूर्वी 10 दिवसाचं बसवत होतो, पण आता मध्ये बंद पडलं होतं. मग हा मोठा झाल्यापासून मग पुन्हा मग महालक्ष्म्यांसोबत अडीच दिवसाचं सुरू केलं.
तो प्रसाद बनवला जातो, जेवणाचं ताट बनवलं जाते, किती प्रकारच्या भाज्या असतात, किती कालावधी लागतो, काय सांगाल?
त्याच्यामध्ये 16 भाज्यांची भाजी असते, मिक्स भाजी म्हणून, नंतर डाळ भाजी वगैरे असते, अशा दोन तीन प्रकारच्या कोहळ्याची भाजी, पुरणाची पोळी असते, विशेष म्हणजे आंबील असते, जे त्यांना आवडते.
महत्व आहे. आंबिलीबद्दल कशी बनवायची, काय, थोडं सविस्तर विस्तृत सांगाल?
आंबील आदल्या दिवशी आम्ही ज्वारी भिजू घालतो. दुसऱ्या दिवशी ती थोडी सुकवावं लागते. नंतर तिला मिक्सरमधून काढायची किंवा दळून घ्यायची. त्याच्यामध्ये मिरे, खोबरं आणि आपली सुंठ असं सगळं मिक्स करून मग ती शिजवायची. नंतर मग त्यामध्ये दूध, साखर, तूप वगैरे टाकून द्यायची.
थोरात परिवारातील कर्ते धर्ते जे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की बळीराजाबद्दल काय त्यांच्या गौराईला मागणी असणार आहे, कारण सतत 2 महिन्यापासून आता पावसाने दडी मारलेली आहे आणि शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. हाती आलेला जो पीक आहे ते शेतकऱ्यांच्या तोंडातून जाण्याची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. काका, मला सांगा, यावर्षी खूप शेतकऱ्यावर आता संकट ओढावतं. 2 महिन्यापासून पावसाने दडी मारलेली आहे. काय गौराईकडे शेतकऱ्यांसाठी आणि बाप्पांकडे काय मागणी असणार आहे?
बाप्पांकडे एकच मागणी आहे आपली की बाप्पा आणि गौरी यांनी भरपूर हे पुढचे 3 वर्ष तरी वेळेवर पाऊस द्यावा आणि निसर्गावर नियंत्रण या म्हणजे ईश्वरी शक्तीचं नियंत्रण हे चांगलं असावं आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असं जे शेड्यूल आहे पावसाचं, ते जर आपल्याला गौरी आणि गणपतीने दिलं तर पुढच्या 3 वर्षानंतर आपला महाराष्ट्रातला शेतकरी हा पुन्हा एकदा नव्या जोमानं उभा होईल आणि सुजला महाराष्ट्राची जी आपली कल्पना आहे ती पुन्हा एकदा आपल्याला साकारता येईल.
नक्कीच जो कोणी महाराष्ट्रातला शेतकरी असेल, सध्या दुष्काळाच्या दुष्टचक्रामध्ये होरपळतोय, गौरीकडे हीच मागणी आहे की आई आता तरी पाणी शेतकऱ्यांना जो हाती आलेलं पीक आहे ते जपून ठेव आणि शेतकऱ्याची वृद्धी हो, ही मागणी थोरात कुटुंबियाने केली आहे. कॅमेरा पर्सन अंकुश सह मी स्वप्नील उमप, कृषी प्रधान, अमरावती.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली.
आपण अमरावती येथे सरनाई यांच्या कुटुंबाच्या इथे जमलेलो आहोत. यांच्या इथे अडीच दिवसांच्या महालक्ष्मीचे आगमन झालेले आहे. यांच्याकडून जाणून घेऊया की महालक्ष्मीचे महत्व काय आहे. किती दिवस झाले तुमच्या इथे महालक्ष्मीचे आगमन झालेले आहेत?
40 वर्ष.
आणि किती पिढ्या झाल्यात की हे असं सुरू आहे महालक्ष्मी?
नाही, नाही, ही पहिलीच पिढी आहे आणि या नवसाच्या आहेत आमच्या महालक्ष्मी. त्याच्यामुळे पिढी जात अशा नाही आहे, पण ट्रॅडिशनल जे विधी वगैरे सगळे असतात ते आम्ही सगळे करतो, कारण माहिती आहे त्याच्यातली मला. त्याच दिवशी माझ्या मिस्टरांचा जन्म झालेला आहे, जेवतात त्या दिवशी, त्याच्यामुळे मग खूप त्याला महत्व आहे आमच्या घरात.
आणि तुमच्या इथे दिवे वगैरे नाही लावत का महालक्ष्मीला?
दिवे लावतात ना.
लावतात.
हो.
आणि जे आपण हे जे दोरीने बांधलेलं आहे तर त्याचे महत्व काय आहे?
त्या म्हणजे असं असतं की नुसतं आगमन झालेलं असतं, पण त्यांचं म्हणजे आगमन होऊन ते आसन त्यांनी ग्रहण केलेलं आहे, हे आणि ते प्रूव्ह होतं की बा आम्ही तुम्हाला आमच्या घरात ठेवलेलं आहे आणि आता अडीच दिवस आम्ही तुम्हाला कुठे जाऊ देणार नाही, हे तुमचं माहेर आहे, असं त्यांनी म्हणजे सिद्ध होतं. म्हणून त्या अशा सुतवणे म्हणतात त्याला.
सुतवणे.
हा, महालक्ष्म्या सुतवल्या असं म्हणतात त्याला.
आणि महालक्ष्मी या अडीच दिवसाच्याच असतात.
हा, अडीच दिवसाच्या असतात.
त्यामुळे आज त्यांचा जाण्याचा
हो, हो. आज हा, त्यांना म्हणजे तसा शंकरांनी आशीर्वाद दिलेला आहे ना की तुम्हाला हे अडीच दिवसाचं माहेर सततसाठी राहील, कितीही युग बदलली तरी पण हे तुमचं राहीलच माहेर.
त्यामुळे अडीच दिवसाचं.
अडीच दिवसाचं माहेर हे केलेलं आहे. आणि ह्याच्यात ही जी मोठी म्हणजे डावीकडच्या असतात ती, हा, डावीकडची असते ती मोठी लक्ष्मी आणि उजवीकडची असते ती अलक्ष्मी म्हणतात तिला, म्हणजे ती तिची बहीणच आहे.
हा, लहान मोठी कसं काय? आणि हे जे राहतात?
हा, तर हे जिथे नवसाच्या असतात ना, कारण ह्याच्यात कसं असतं की मुख्य म्हणजे एकच असतं, पण आता घरात ह्या खूप असं त्यांच्यात सत्व आहे, खूप पावतात नवसाला, म्हणून मग लोकांच्या घरी काही नसलं, कोणी लहान मूल वगैरे किंवा त्यांची अपेक्षा असली की व्हावं आपल्या घरी, तर मग तेव्हा ते नवस करतात की आमच्या घरी जर झालं तर आम्ही आणखीन एक बसवू. मुलगा किंवा मुलगी, इथे दोन्ही असतात.
काकू, की महालक्ष्मीच्या महाप्रसादामध्ये नेमकं महत्वाचं काय असते?
ज्वारीची आंबील करतात खास, म्हणजे तो पदार्थ म्हणजे महालक्ष्मीचा मेन प्रसाद आहे. मग त्याच्यानंतर 16 भाज्यांचा एक मिक्स भाजी असते. त्याच्यानंतर कोहळ्याला महत्व आहे, लाल भोपळा आपण म्हणतो ना, त्याला खूप महत्व आहे. दुसरी भाजी नाही करत जनरली या सणाला. आणि ज्वारीची आंबील म्हणजे ती ज्वारी भिजवून करून चाळून आणि ती दह्यात शिजवून त्याच्यात सगळं मेवा टाकतात आणि ती दूध, गूळ किंवा ज्यांना जसं आवडेल तसं ते खातात. म्हणजे तो मेन प्रसाद आहे, ज्वारी प्रसाद असतो.
आंबेलीचा मेन प्रसाद असतो. आणि किती भाज्या बनवल्या जातात?
3 बनवल्या जातात कमीत कमी, कारण 16 भाज्या मिक्स असतात म्हणून. पूर्वीच्या काळी 16 वेगवेगळ्या भाज्या करायचे, 8 चटण्या करायचे. म्हणजे माझ्या माहेरी तरी अशा 16 भाज्या वेगळ्या, 8 चटण्या, वडे, भजे, पुरणाच्या पोळ्या, साध्या पोळ्या आणि भात, वरण आणि कढी. कढी जी असते त्या दिवशी जी बनवतात त्याला कथली म्हणतात.
ज्वारीचे महत्व हे खूप कमी होत आहे तर, आणि याच महालक्ष्मीच्या सणाला ज्वारीचेच महत्व आहे. ज्वारीचे आंबील बनवतो आपण, पण कुठेतरी ज्वारीची कमी पडत आहे आजच्या जगात.
हा, तर असं नाही आहे ते खरं म्हणजे, कारण पूर्वी प्रत्येकाच्या घरी शेती असायची आणि तेव्हा काय असायचं की ज्वारी आणि कापूस ह्याचंच पीक खूप व्हायचं आणि जे नवीन निघेल त्याचा नैवेद्य दाखवायचा. पूर्वीच्या काळी गहू कमी खायचे खरं तर, नंतर आला गहू. साफपणे पाहू शकता की बसतात त्या दिवशी वेगळ्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन असतात, काल महापूजेच्या दिवशी वेगळं असतं आणि आज जाण्याच्या दिवशी वेगळं असतं. असं नाराज चेहरे वाटतात. आणखीन एक मानसिकता असेल किंवा काय असेल, पण हे अगदी म्हणजे फरक हा खूप दिसून, एकालाच दिसतो असं नाही, म्हणजे घरात जितके लोक असतात तितक्यांच्या हे लक्षात येतं की आज चेहरे उतरलेले दिसतात आहेत. त्याच्यामुळे खूप नाराज वाटतं आणि त्यांना आनंदाने आपण पाठवायचं सासरी म्हणून मग हळदी कुंकू वगैरे असतं, ते आमच्याकडे आज आहे.
पण अंबानगरीतील सरनाईक परिवारातून जाणून घेतले आहे की अडीच दिवसाच्या महालक्ष्मीचे महत्व काय आहे, त्यांची पूजा कशी होतात, त्यांचे काय महत्व आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अंकुशसह मी नेहा फटिंग, Krushi Pradhan TV, Amravati.
आज आपण सरनाईक कुटुंबियांकडे आलेलो आहोत. यांच्याकडे गौरी गणपती विचारू की हे गणपती तुमच्याकडे पहिलेपासून बसतात?
हा, पहिले 2 दिवस आधी गणपती.
गौरीचं.
किती वर्षापासून बसतात तुमच्याकडे?
40-42 वर्षापासून.
आणि गणपतीच्या दिवसामध्ये खूप मजा येते घरामध्ये, तर छोट्या छोट्या मुलांना म्हणजे खाण्याची खूप आवड असते, तर गणपतीच्या निमित्ताने तुम्ही काही नवीन नवीन पदार्थ मोदकाच्या व्यतिरिक्त गणपतीला आवडेल असा प्रसाद बनवता?
हो, बनवतो. ड्रायफ्रुट्सचे म्हणजे मेव्याचे लाडू, त्याच्यानंतर करंजा, आपल्याला जे आवडेल ते बनवू शकतो. पण मोदक म्हणजे मेन प्रसाद असतो गणपतींचा. बाकी सगळंच जेवण बनवतात त्यांच्या नैवेद्यासाठी. असं एकच कुठलं नाही, त्यांना सगळंच आवडतं गणपतींना, हे सगळ्यांना माहीतच आहे.
हो, यानंतर छोट्या छोट्या आपल्याकडे मुलं दिसतात आहे. तुम्हाला काय आनंद मिळतो जेव्हा तुमच्याकडे गणपती गौरी बसवल्या जातात तेव्हा?
म्हणजे असं
घरातलं वातावरण,
हा, घरातलं वातावरण असं लोकांनी भरलेलं असतं म्हणून खूप छान वाटतं आम्हाला.
यावेळेस आपल्या आईची खूप तारांबळ होते घरात कामं करताना, तर तुम्ही छोटे मंडळी त्यामध्ये हातभार लावता? महत्वाचा जो असतो तो दुर्वा आपण रोज व्हायचा असतो, ते सगळ्यात मोठा प्रश्न असतो की कुठे, आणि आजकाल हिरवळ फार कमी झालेली आहे तर तो सापडत सुद्धा नाही लवकर आपल्याला.
त्याचाच प्रयत्न करतो, खूप जागेवर शोधून आणतो.
हा, खूप छान तुम्हाला सहकार्य तुमच्या घरातलाही मिळतं आणि खूप छान तुम्ही अशी सजावट गौरीचीही केलेली आहे आणि गणपतीचीही केलेली आहे.
आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, आली ग गौराई.